एक साधा कार्यकर्ता होता, ज्याला पक्षाने नगरसेवक केलं, ज्याला पक्षाने महापौर केलं, ज्याला पक्षाने आमदार केलं, ज्याला पक्षाने मुख्यमंत्री केलं, मुख्यमंत्री पदावर निघाला तर विरोधी पक्षनेता केलं, विरोधी पक्षनेता पदावर निघाला तर उपमुख्यमंत्री केलं. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसला पक्षाने खूप दिलेलं आहे. त्या त्यावेळी पक्षाची आवश्यकता पाहून दोन पावलं मागे जाणं किंवा एखादा पक्षाने सांगितलेला रोल स्वीकारणं हे मला असं वाटतं कुठलाही अन्याय याच्यामध्ये नाहीये. आज मी मोठा होऊ शकलो, चार लोक माझं नाव ओळखतात, ते केवळ या भारतीय जनता पक्षामुळे.
मुख्यमंत्री राहिलेल्या देवेंद्र फडणवीसांची एक सच्चा कार्यकर्ता म्हणून असलेली ही प्रतिक्रिया सारं काही सांगून जाते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरची श्रद्धा, भाजपवरची निष्ठा, स्वतःवरचा विश्वास आणि कुठलीही जबाबदारी घेतली की झोकून देण्याची वृत्ती ही देवेंद्र फडणवीस यांच्या यशाची चतुर्सूत्री म्हणता येईल. गेली दहा वर्ष देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आहेत. भाजपचा विश्वासार्ह चेहरा आहेत. वकील, नगरसेवक, महापौर, आमदार, प्रदेशाध्यक्ष, विरोधी पक्षनेते, मुख्यमंत्री आणि त्यानंतर पक्षाचा आदेश पाळत उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणारा नेता महाराष्ट्राच्या राजकारणात आजपर्यंत झालेला नाही. भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे असं म्हटलं जातं. फडणवीसांनी आपल्या कृतीमधून हेच सिद्ध करून दाखवलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फडणवीसांमधली क्षमता ओळखत त्यांना मुख्यमंत्रीपदाची संधी दिली आणि पुढील पाच वर्षात फडणवीसांनी आपली निवड योग्य होती हे सिद्ध केलं. राज्याच्या सगळ्यात तरुण मुख्यमंत्र्यांमध्ये दुसऱ्या क्रमांकावर फडणवीस आहेत. त्याचबरोबर संपूर्ण पाच वर्ष मुख्यमंत्रीपदावर कायम राहणारे फडणवीस हे काँग्रेसेतर पहिलेच मुख्यमंत्री ठरलेत. फडणवीसांनी आपल्या सत्ता काळात घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयांनी संपूर्ण महाराष्ट्र व्यापलाय. कारण चांद्यापासून बांद्यापर्यंतचे सर्व विषय फडणवीसांनी प्रत्यक्ष पाहिलेत. तिथल्या समस्यांची नेमकी जाण त्यांना आहे. इतक्या विषयांचा सखोल अभ्यास असलेले फडणवीस हे आजच्या पिढीतले एकमेव नेते म्हणता येतील. एकीकडे जलयुक्त शिवारसारखी योजना राबवून महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला समृद्ध करण्याची मुहूर्तमेढ रोवली, तर दुसरीकडे ओबीसी समाजाला पुढे नेण्यासाठी स्वतंत्र विभाग सुरू केला. त्याचबरोबर मराठा समाजाला कायदेशीर मार्गाने आरक्षण देणारे सुद्धा देवेंद्र फडणवीस हे पहिलेच मुख्यमंत्री ठरलेत. काही नेत्यांवर जातीयवाद केल्याचा आरोप होतो, मात्र फडणवीसांनी कधीही जातपात मानली नाही. सर्व समाज घटकांसाठी काम करून त्यांनी महाराष्ट्राचा सामाजिक स्तर उंचवण्याची कामगिरी केली आणि त्याचवेळी फडणवीसांनी औद्योगिक क्षेत्रातही महाराष्ट्र अग्रेसर ठेवला.
याच कामांच्या जोरावर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपला तब्बल एकशे पाच जागा मिळाल्या. सलग पाच वर्ष सत्तेत राहून शंभरपेक्षा जास्त जागा पुन्हा जिंकण्याचा विक्रम काँग्रेसेतर पक्षांमध्ये फक्त फडणवीसांच्याच नावावर आहे. पण इथे भाजपसोबत दगाफटका झाला आणि फडणवीसांना विरोधी पक्षात बसावं लागलं. पण विरोधी पक्षनेता कसा असतो याचा वस्तुपाठच फडणवीसांनी महाविकास आघाडी सरकारच्या अडीच वर्षांच्या काळात घालून दिला. सरकारचे घोटाळे, गुन्हे सगळंच चव्हाट्यावर आणत फडणवीसांनी सत्ताधाऱ्यांना सळो की पळो करून सोडलं. यानंतर devendra fadnavis हे राजकारणातले चाणक्य आहेत हे सिद्ध करणाऱ्या दोन निवडणुका झाल्या, राज्यसभा आणि विधान परिषद निवडणूक. याच निवडणुकांमधून फडणवीसांनी अशा खेळी केल्या की त्यामुळे महाविकास आघाडीतले धुरंधर नेते सुद्धा हादरून गेले. अखेर शिवसेनेतल्या नाराजीमुळे बाहेर पडलेल्या शिंदेंना भाजपने सोबत घेत महाराष्ट्रात स्थिर सरकार स्थापन केलं. आता devendra fadnavis पुन्हा मुख्यमंत्री होणार असं सगळ्यांना वाटत होतं, पण पक्षादेश शिरसावंद्य मानून कुठलीही तक्रार न करता फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची खुर्ची शिंदेंना देऊ केली आणि पक्षाच्या आदेशानुसारच स्वतः उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. शिंदेंचं बंड हे भाजपने सत्तेसाठी घडवून आणलं हा विरोधकांचा आरोप निराधार असल्याचं फडणवीसांनी या कृतीतून सिद्ध करून दाखवलं. उपमुख्यमंत्री फडणवीसांनी यानंतर गेल्या दोन वर्षात महाराष्ट्र पिंजून काढलाय. त्याचबरोबर परदेशात जाऊन महाराष्ट्रासाठी मोठी गुंतवणूक देखील आणली आहे. जागतिक कंपन्या, त्यांचे सीईओ यांच्यासोबत फडणवीसांचे मैत्रीचे संबंध होते. त्याचा त्यांनी महाराष्ट्राच्या हितासाठीच वापर केला, कुठेही स्वार्थ पाहिला नाही.
पंचवीस वर्ष मी या विधानसभेमध्ये काम करतोय. त्यापूर्वी दोन वेळा नगरसेवक राहिलो, दोन वेळा महापौर राहिलो, पण या सगळ्या माझ्या वाटचालीमध्ये मी एकच तत्व ठेवलं, आपल्याला समाजाकरता काम करायचं आहे. मी कधी स्वतःचा विचार केला नाही. देवेंद्र फडणवीसने कधी स्वतःचं घर भरण्याचा विचार केला नाही. मी माझा उद्योग उभा केला नाही, माझ्या शिक्षण संस्था उभ्या केल्या नाहीत, माझं मेडिकल कॉलेज उभं केलं नाही, मी माझा कुठला व्यवसाय उभा केला नाही. पंचवीस वर्षामध्ये केवळ आणि केवळ समाजाकरता काम करत राहिलो आणि म्हणूनच मला या गोष्टीचा आनंद आहे, महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत वीस मुख्यमंत्री झाले. या वीस मुख्यमंत्र्यांमध्ये मी एकटा मुख्यमंत्री असा आहे ज्याचं मुंबईमध्ये स्वतःचं घर नाही. आजही माझं घर नागपूरमध्येच आहे आणि मला नागपूरकर असण्याचा गर्व आहे.
जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण. गेल्या पाच वर्षात फडणवीसांवर अनेक राजकीय आरोप झाले, पण त्यांनी कधीही आपली मर्यादा सोडून त्यांना उत्तर दिलं नाही. उलट एक कर्तबगार गृहमंत्री कसा असतो याचा प्रत्यय त्यांनी आपल्या निर्णयांमधून वेळोवेळी दिलाय. एकीकडे राजकारणातल्या घराणेशाहीची चर्चा होत असताना माझ्या कुटुंबातलं कोणीही राजकारणात येणार नाही असं फडणवीस ठामपणे सांगतात. पदाचा, सत्तेचा वापर करून त्यांनी आपल्याच परिवारातल्या व्यक्तीला मोठं केल्याचं एकही उदाहरण नाही, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच फडणवीसांचे आदर्श आहेत. नगरसेवक ते मुख्यमंत्री असा प्रवास करूनही पक्ष सर्वतोपरी मानणारे devendra fadnavis आजही स्वतःला एक सामान्य कार्यकर्ता मानतात. याच भावनेमुळे ते लोकनेते बनलेत, देवाभाऊ बनलेत, असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे.